संयमी तालुका म्हणून ओळख असलेल्या तळा तालुक्याला आता गुन्हेगारीचं स्वरूप येत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी शहरातील तारणे येथे बेकायदा शस्त्र बाळगल्या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एकाला अटक केले होते. त्या पाठोपाठच तळा तालुक्यातील मौजे निगुडशेत येथे बेकायदा शस्त्र बाळगल्या प्रकरणी तळा पोलिसांनी दोघांवर कारवाई केल्याची घटना घडली आहे. यातील एक संशयित आरोपी हा अल्पवयीन असल्याची माहिती देखील समोर आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की निगुडशेत येथे संशयित आरोपी पांडुरंग बालोजी मनचेकर वय वर्ष 22 तसेच आणखी एक 16 वर्षीय अल्पवयीन संशयित आरोपी असलेल्या दोघांकडे प्रत्येकी 10,000 रुपये किमतीच्या 2 ठासणीच्या बंदुका व त्यासाठी लागणारे साहित्य हे विनापरवाना व बेकायदेशीररित्या गुरांच्या गोठ्यात आढळून आल्याने तळा पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलं आहे. हे दोन्ही संशयित बंदुकीचा वापर कशासाठी करत होते हे मात्र कळू शकलेले नाही. याबाबत दोन्ही संशयितांवर तळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कराड करीत आहेत.
प्राथमिक आरोग्य केंद्र तळा येथे.